अरे लय समोर येतात राव.
लवकर आवरीत नाही, लवकर, त्यामुळे घोटाळा होऊन राहिला.
बघत पण नाही मग.
हा, अठरा जण इंजिनियर कुठं झाले ते? याच्यात दोन गोष्टी आहे. एक, इथं नोकरी मिळाली, आपला कारखाना चांगला चालला, अर्थव्यवस्था व्यवस्थित राहिली, पगार पाणी बोनस सगळं व्यवस्थित चाललं, मुलं चांगले शिकले. आणि खरं सांगतो, मुलं चांगले शिकले, इथपर्यंत तुम्ही येऊन पोहोचले. आज अजून पुढचं आयुष्य आहे, परंतु इथपर्यंत तर जीवनाचं कल्याण झालं हे नाकारता येत नाही. ऐंशी झिरो बत्तीस हे ते म्हणले का तुम्ही काढा, बारा महिन्यात काढा, तेरा महिन्यातच काढा. मी म्हणलं कसं निघेल ते, तर अठरा महिने लागत त्याला. पण ते म्हणले आम्ही नवीन तंत्रज्ञानानं शहाऐंशी झिरो बत्तीस सुद्धा बारा तेरा महिन्यातच काढायला देतो, काही काळजी करू नका. मी म्हणलं अडसल्याचा काय करायचं, आमचा मोठा प्रश्न आहे. त्यांचं सगळ्यांचं मत आहे की तुम्हाला अडसली कमी केला पाहिजे, सहाव्यात लागवड करू नका. सहाव्यातली लागवड तुम्हाला काही झालं तरी पूर्व हंगामी किंवा हंगामी ऊस असतो त्या त्या काळातच तुम्हाला ऊस घ्यावा लागेल. त्या पद्धतीत शेड्यूल द्या आणि आपल्याला पुढं जावं लागणार आहे हे तुम्हाला या निमित्तानं सांगतो. आणि तरच आपल्याला म्हणजे कायम प्रत्येक हंगाम, प्रत्येक सीझन हा अत्यंत कष्टाचा असतो, काही ना काही आव्हानं घेऊन येत असतो. यावेळेस ऊस कमी आहे हे आव्हान आपल्या पुढं आहे, नवीन उत्पादकता वाढीचं आव्हान आहे, नवं क्षेत्रवाढीचं आव्हान आहे. या सगळ्यामध्ये संचालक मंडळाला, अधिकाऱ्यांना, सगळ्यांना काम करावं लागेल आणि शेतकऱ्याला काम करावं लागेल. एका बाजूला शेतकऱ्याकडून मत घ्यायची, दुसऱ्या बाजूला आपण चांगलं काम करायचं, याच्यातून पुढं हे जावं लागणार आहे. आणि म्हणून अत्यंत पुढच्या काळातही आपल्याला खूप चांगलं काम करावं लागेल. माननीय लक्ष्मणरावजी कुटे यांचा आज वाढदिवस आहे. संचालक मंडळाची ओळख सुद्धा तुमची होते. जितका व्यवस्थापन हे महत्त्वाचंच असतं कुटुंबामध्ये, कुटुंबाचे घटक प्रत्येकजण महत्त्वाचंच असतं, पण तितकाच करता माणूस आणि करती माणसं त्या घरामध्ये महत्त्वाची असतात. घरातली माणसं सर्व काम करतायत आणि करता जर लिजिम खेळायला लागला, तुम्हाला माहिती आहे लिजिम, तुम्ही नसाल खेळत पण खेळणारे असतात ना, तर खेळलेल्या कामाचा काही उपयोग होत नाही. आणि करता खूप काटकसरीचा आहे, खूप काळजी घेणार आहे, दिवसभर जीव काढणार आहे, आणि खालचे मात्र सगळे मुंगेरा पडले, बारा नीट देत नाही, तर तिथं खरंच म्हणजे प्रत्येक घटक व्यवस्थापनामधला त्याचं योगदान असतं, महत्त्व असतं. त्यांना काटेकोर चाललं, ज्यांना काम आहे, ज्याचं काम आहे ते काम व्यवस्थित पद्धतीनं केलं का ते सगळं चांगलं रन होत असतं, तो संसार चांगला चालत असतो. हा आपला एक संसार आहे, हे लक्षात सगळ्यांनी ठेवलं पाहिजे. संसार आहे, कुटुंब आहे, भाकरी आहे, अजिबात विसरून जाऊ नका. हे त्यांनी उद्या पुन्हा आहे तडाखा, हे सकाळ पळ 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 बंधू भगिनी बंधू भगिनी चाललाय आपला कार्यक्रम.
ठीक आहे, तर कोण कोणालाच सोपं नाही, खरं सांगतो. म्हणजे जीवनात तुम्हाला यश मिळवायचं ना तर कष्ट काय चुकत नाही. आणि म्हणून हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की आपलं हे चांगलं आहे, परमेश्वराची कृपा आपल्यावर आहे, वडीलधाऱ्यांची कृपा आपल्यावर आहे, आपण कष्ट करतो, मेहनत करतो, याच्यातून चांगलं चाललेलं आहे. थोडंसं काही गोष्टीची काळजी घ्यावं लागेल असं मला वाटलं. काही अडचणी असतात. तुमचा असा एखादा संसार दाखवा का त्याच्यात अडचणच नाही असं म्हणा. माझा संसार आहे, मम्मी आहे, बायको आहे, आई आहे, बाप आहे, चार पोर आहे, दोन पोर आहे, काय समजा, आणि आम्ही असे आहेत का काय तुम्ही एक प्रश्न नाही असं सांगा बरं. हा असेल कोणी तर जरूर सांगा, मी त्याच्याकडून त्याचा मंत्र समजून घेईन. मग त्याला काय केलं तू असं विचारील, तो मला उपयोगी येईल. कारण आमचं कोणी कोणी काही ना काही करतं का चालूच असतं, हे नाही झालं ते नाही झालं, अमुक झालं, चालूच असतं सगळ्यांचं. तसा हा मोठा संसार आहे, काही ना काही असतं. पण मला दोन चार जण असे दिसलेत की जे लोकांच्या मनामध्ये विष कालवत असतात, मन भरम त्यांना भरकटून टाकतात, एकामेकाबद्दल काहीतरी वाईट मत तयार होईल असं करणारे दोन चार नावं मला एक खोट्या पोस्ट टाकणारे लोक आहेत. तेव्हा हे हे काय चालणार नाही. शेवटी पोराच्या शेवटी पोरगं लईच वात्रट झालं तर धपाटा टाकावा लागतो. मग साखर कारखान्याच्या वार्षिक कार्यक्रमामध्ये जे गळीत हंगाम असतो त्या गळीत हंगामाची पूर्वतयारी आपण सर्वजण करत असतो. खरं म्हणजे पूर्वतयारी ज्यावेळेस कारखाना बंद होतो त्यावेळेसच पुन्हा तयारी चालू होत असते. पूर्णपणे ओव्हरऑलिंग करण्याचं काम या कालखंडामध्ये आपण करत असतो आणि ज्या काही दुरुस्त्या असतात त्या करण्याचं काम त्यामध्ये असतं. आणि पुढच्या कालखंडामध्ये साखर कारखाना सुरू झाल्यानंतर कोणताही अडथळा किंवा स्टॉपेजेस न येता तो कारखाना चालला पाहिजे, क्रशिंग चांगलं झालं पाहिजे, याची काळजी म्हणूनच हा कालखंड अत्यंत महत्त्वाचा असतो. यामध्ये दरवर्षी आपण रोलरची पूजा हा एक कार्यक्रम आपण करत असतो. याच्यामध्ये एक उद्देश असा आहे की जे काम आपण ऑफ सीझनला करत असतो त्यामध्ये आपल्याला अलर्ट राहणं, सतर्क राहणं, आता पुढची जबाबदारी काय हे समजणं, हे सुद्धा रोलरच्या पूजेच्या निमित्तानं आपल्याला लक्षात येत असतं. कारण ही प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यावी लागते, नीटनेटकं प्रत्येक चेक पॉईंट असतो का तो प्रत्येक पॉईंटवर व्यवस्थित पद्धतीनं सगळं चाललं, तसे शरीराचे सगळे अवयव व्यवस्थित चाललं तर माणूस चांगला.
प्रत्येक पार्ट महत्त्वाचा, मोटरसायकलचा प्रत्येक पार्ट महत्त्वाचा, तसंच साखर कारखान्यात सुद्धा प्रत्येक पार्ट महत्त्वाचा असतो, त्याचं योगदान त्या पार्टचं असतं. कुठेही चूक राहू नये या दृष्टीनं काळजी घ्यायची असते. रोलर पूजेच्या निमित्तानं हा कार्यक्रम आपण एकत्र करतो, त्या निमित्तानं आपण एकत्र येतो, आपली चर्चा होते, एक उत्साहाचं वातावरण, चैतन्याचं वातावरण निर्माण होत असतं आणि म्हणून याचं महत्त्व हे आहे. वस्तुस्थिती यावर्षी आणखी ऊस कमी, पाऊस यावर्षी उन्हाळ्यामध्येच मे महिन्यातच पाऊस झाला, निळवंड्याचं बी पाणी आलेलं आहे, पाणी सगळ्या ओढ्यांना वाहत आहे, सगळे भरून गेलेलं आहे. निळवंड्याचं पाणी शेतापर्यंत पोहोचलं पाहिजे, व्यवस्थित बारे काढून दिले पाहिजे ही अपेक्षा आहे. वरच्या बाजूला शेताचं पाणी मिळालं पाहिजे याचं सुद्धा आपली अपेक्षा आहे, त्या दृष्टीनं आपला आग्रह आहे. परंतु ह्या सगळ्याचा उपयोग झालेला पाऊस असेल, निळवंड्याचं पाणी असेल, या सगळ्याचा उपयोग हा शेवटी ऊस वाढीकर झाला पाहिजे. दोनच गोष्टी शाश्वत आहे की ऊस आणि दुसरं दूध, तर याच्यात काहीतरी पैसे शेतकऱ्याला मिळतात. बाकी आता टोमॅटोचे आणि कांद्याचे काय हाल झाले वेगळं सांगण्याची काय आवश्यकता नाही, फळबागांचे हाल झाले, सगळे हाल झाले. तर ह्या सगळ्या सगळ्या याच्यामध्ये आपल्याला कसा पद्धतीने ऊस वाढवता येईल याच्याकरता मी मीटिंग केलेली आहे. ऊसाचं क्षेत्र आहे, त्याच्यात टनेज कसं वाढेल याचा विचार करावा लागणार आहे. क्षेत्र कसं वाढेल, टनेज कसं वाढेल, ब्रेक इव्हन जो आहे आपला, त्या ब्रेक इव्हनला आपण जाऊन पोहोचलो की आपल्याला उत्पादन खर्च आपलाच कमी होणार आहे, बाहेरून येण्याचा जो ऊसाचा त्रास असतो, खर्च असतो तो कमी होणार आहे. आणि बाहेरून लोक विश्वासानं देत आहेत तो आपण घेऊन गणित जास्त पंधरा लाखापर्यंत आपण जाऊन पोहोचलेलो आहे. या वर्षी अडचण दिसते आहे, पण ही अडचण आता पुढच्या काळात नसावी म्हणून आपल्याला काळजी घ्यायची. आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मीटिंग परवा आमची झाली, माननीय पवार साहेब होते, अजित दादा होते, आम्ही सगळे एकत्र बसलो होतो, जयंत पाटील, आम्ही सगळेजण. आणि त्याच्यामध्ये त्यांचं सगळ्यांचं मत बनलंय की ती आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपल्याला उत्पादकता वाढीकरता खूप उपयोग होणार आहे. नेमका बारामतीला तुम्ही लोक जाऊन आलेत, मीच गेलेलो नाही, मी जाऊन येईल, मी आणखी समजून घेण्याचा प्रयत्न करतो, पण आता वेळ घालून चालणार नाही. त्या तंत्रज्ञान जर उपयोगाचं असेल तर आपल्याला त्याचा उपयोग करून आपल्या ऊसाचं क्षेत्र वाढवताना आपलं टनेज वाढेल याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल.